नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज काही वेगळा व्हिडिओ घेऊन आले नाहीये तुमच्यासाठी, पण तुम्हाला सांगायला हे आली आहे की तुम्हाला सगळ्यांना हे प्रॉब्लेम येत होते की ताई तुझ्याकडनं प्रोडक्ट्स घेतले पण त्याचा व्हिडिओ सापडत नाही. तर यासाठी मी तयार केले आहेत आता छोटे छोटे व्हिडिओ जे आपल्यावरती दिलेल्या नंबरवरच तुम्हाला मिळणार. ज्यावेळी पैसे तुम्ही मला पे करता, ज्यावेळी मी तुम्हाला कुरिअर करते त्याचवेळी मला आठवण करून द्यायची ताई याचा व्हिडिओ पण मला टाक. त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ तुम्हाला टाकू शकते. प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ तुम्हाला मी लगेच तिथं देणार आहे. त्यासाठी मी सगळ्या आयटमचे छोटे छोटे व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. पण तरी पण एक आपली मस्तपैकी तुम्हाला म्हणून सांगायचं ती म्हणजे आपली बगलामुखी पोटली. फार जणांच्या फार जणांच्या या होत्या की ताई शत्रू खूप आहेत, घरातले शत्रू त्रास देतात, तर काय करायचं आहे. तर बगलामुखी पोटली ही बगलामुखी माता ही माता दुर्गाचंच एक प्रतीक आहे, तिनंच तयार केलेलं तिचं एक रूप आहे. तर बगलामुखी ही माता आहे ती खास आणि खास शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी आहे. ज्यांच्या कोर्ट कचेऱ्या चालू आहे, ज्यांची जागेवरनं भांडणं चालू आहे, ज्यांची पी डी एफ काय ते फंडावरनं भांडणं चालू आहेत, पैशाच्या कुठल्याही गोष्टीवरनं भांडणं चालू आहेत, शत्रू भरपूर आहेत, तर त्यांनी बगलामुखी पोटली मागवा आणि वापरा. तर बगलामुखी पोटलीमध्ये रेकी करून दिली जाते, तर तुम्हाला उघडून बघायची काही गरज नाहीये. पण जिथं जिथं शत्रूचं तुमच्या काम आहे, म्हणजे तुम्ही कोर्टात चालला आहात, पोलीसमध्ये चालला आहात, अजून काही करायला चालला, त्या त्यावेळी ही जवळ ठेवावी, नाही तर ही देव्हाऱ्यामध्ये ठेवावी. देव्हाऱ्यात तुमच्या जागा नसेल तर व्यवस्थित एखाद्या डब्यात पिशवीत घालून तुम्ही कुठेही ठेवली तरी चालेल. याला काय करायचं आहे तर काही करायचं नाही. ज्या ज्यावेळी तुम्ही याचा उपयोग करणार आहात त्या त्यावेळी ह्याला उदबत्ती ओवाळायची, बाकी काही न करताही बरोबर घेऊन जायची. तर ही आहे बगलामुखी पोटली. तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, त्याचे दर तुम्हाला सगळे कळतील. त्याचप्रमाणे सुपर डुपर हिटमध्ये तुमचं चालू आहे बॉटल घेणं, तर मला खूप खूप आनंद होत आहे त्यासाठी. तर बॉटल बरोबर तुम्हाला मिळत आहे एक जानेवारीपासून जे जे माझ्याकडनं जे खरेदी करत आहेत त्यांना मी देत आहे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि एक छोटंसं वाण. तर वाण अगदी छोटं आहे पण त्यामध्ये ताईचं प्रेम भरलेलं आहे, त्या ताईचा तिळगुळ आहे आणि वर हळदी कुंकू आहे. तर सगळ्यांनी प्रेमानं त्याचा स्वीकार करा, कारण फॅमिली खूप मोठी आहे, त्यामुळे खूप खूप मोठ्या वस्तू मी पण तुम्हाला देऊ शकत नाही, तर ह्याचा स्वीकार करा. बॉटलला ठेवलेला आहे चांदीचा पेन. बॉटलची किंमत केली आहे दोनशे रुपये कमी. रोजच्या रोज छोटीशा आशाचे व्हिडिओ बघा, कारण अजून पंधरा तारखेपर्यंत कशाची ना कशाच्या किमती कमी जर झाल्या तर मी लगेच ऑफर ठेवेल आणि त्याचा फायदा घ्या. दुसरी गोष्ट, बारा राशीचं ब्रेसलेट या महिन्यात आणि पुढच्या महिन्यातच मिळणार आहे. त्याच्यानंतर राशी ब्रेसलेट हे बंद होणार आहे. आणि दोन हजार चोवीस साल आहे शनीचं साल, त्यामुळं आपल्या आपल्या बारा राशीचं ब्रेसलेट आपल्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. तर जरूर बारा राशीची ब्रेसलेट ज्यांनी घ्यायची राहिले त्यांनी घ्या. बॉटलवर चांदीचा पेन गिफ्ट आहे, तो आहे लकी चार्म रेकीनं सिद्ध केलेला. तुमच्या परिवारात जे पाणी पितात ते सगळेजण हा पेन एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी वापरू शकता. विद्यार्थी वर्ग पेपराचा पहिला शब्द त्यांना लिहू शकता आणि परत तो ठेवून देऊ शकता. तर ज्यांना असा लकी चार्म पेन हवा आहे, वर बॉटलवर दोनशे रुपयाची ऑफर हवी हवे त्यांनी घाई करा, कारण यातल्या बॉटल थोड्याशाच राहिलेल्या आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यावा एवढीच माझी इच्छा आहे. तर चला, कायमसारखं एक स्माईल चेहऱ्यावर ठेवा. दुःख आहेत सगळ्यांना आहे, त्यांना टाटा बाय बाय करा आणि हसत जगा. तर आज बगलामुखी पोटली, ज्यांना ज्यांना शत्रू आहे, ज्यांना कोणापासून शत्रूचा त्रास आहे त्या सगळ्यांनी ही पोटली त्यांच्याजवळ असलीच पाहिजे हे लक्षात घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.